धन्यव काय करतोय?
हो. अरे काय लागा दादा, हे रानाचं काम करतोय.
अल्ला का आपल्याला जायचं होतं बारामतीला
अरे पण हे ला काय हो, काही सोन्यासारखं लागा पीक आले, मला मोटर टाकायची हिरी, हे काम लय राहिलंय का मला.
की जातो आता मी बारामतीला.
काय रे म्हणतोय?
काय तुला तर वेळ वेळ नाही म्हणल्यावर
नाही का दादा, मला ऐक की हो का, आता हे थोडे गाण काढतो आणि हो हे गहू एवढा का रात्रंदिवस त्याच्यात कष्ट करून उगावलाय कसा तरी, तिथं मोटर आणून ठेवली, ती मोटर जोडायची.
काय म्हण बर का धन्या, रानात खरंच तुझ्या सोनं पिकलंय.
अरे सागर दादा, त्याला मी लहान लेकरावानी सांभाळलंय, रातून दिवसात जेवत नव्हतो काय नव्हतो, इथनं रानाचं लक्ष दिलं तेव्हा ते आता आलं.
अल्ला का पण अन्नाचं नुसतं काटवानच आहे का,
अरे पण सागर दादा त्याला कळू नाही वय, सगळ्या गावात उचापात्या करत बसतोय, कोणाची भांडणं लावतोय, आपलं कटवण काढून घ्यायचं त्याला कळा नाही वय.
आणि नुसता दारू पिऊन फिरतोय ते.
दारू पिऊन फिरतोय अख्ख्या गावात, कळा नाही वय त्याला.
हाय हाय बराबर तुझं बे, रानात कष्ट केलं तरच ही सोन्यावाने पीक येणार.
तर सगळं सोन्यावाने पीक येतंय का नाही? मी तर रातचा हिंड हिंडतोय फिरतोय, खात नाही पण त्या रानाला जपतोय.
बर बर चालतंय, हो दे बघ तुझं काम, जाऊ का मी?
चालतंय जा, मग कामात बाई माझं काम होऊ दे एवढा.
बर चालतंय, मी बघतो दुपारनं वेळ भेटला तर परत येईल मी.
बर बर चालतंय, हा जा.
जाऊ मग आपण. अण्णा
काय हो या सागर शेठ,
इथं बसलाय वय, तुला कुठं कुठं बघितला?
अरे आपला अभि अभिनव काय तुझ्या बरोबर बसलो आपलं.
हा काय याला खुणावतोय
आमच्या ते अडचणी काय असेल ती सांगते ना मला ती.
सांगत काय कळतं का तुला?
मग लका रोजचा आहे लका ते भाचा आहे का काय?
होय.
अहो सागर शेठ कसं आहे का माहिती, आता ही बहिणीचं पोरग काय काय ती सगळं बघायला लागतं मला.
हा हा मग अख्ख्या गावाचं तू बघायचं.
अहो ऐकून घ्या, ती पाटील आहे का नाही, पाटील नुसतं गावचं बघते, की माझ्या बहिणीच्या ह्यांचं बघायला नको आहे मला.
हा हा म्हणजे पाटील नुसता नामधारे, गावचा गाडा तुम्हाला चालवायचा.
हा आता मला चालवावं लागणार शेवटी काय आहे, हा
काय अण्णाला का तू मस्त गावचं बघतोय, मला सांग पाटील नामदार आहे नुसता नावाला आहे.
अहो नावाला आहे पाटील, पण पाटील कुठे येते?
हा
मोकळ्या ठिकाणी. पण आड अडचणीला कोण आहे? अण्णाशिवाय कोण आहे का?
अरे ते जाऊ दे, मला काय म्हणायचे, रानात गेलतो तुमचे लोक धान्याने नवीन मोटर घेतली, गहू त्याचा एवढा भारी आलाय, ऊस एवढा भारी आहे, लोका रान नुसतं सोन्यावाने केलंय पिवळं जरत लोका त्याचं सोनं पिकलंय.
अण्णाशिवाय कोण आहे का? होय. हा माझं पैसे दिले का त्याने अगोदर?
अरे तीच म्हणतोय मी, तुझं पैसे आहेत ना अण्णा त्याच्याकडे वीस पंचवीस हजार आहेत ना.
माझं माझं पंचवीस हजार रुपये रोख दिलेला आहे त्याला.
आता मला काय बाबा, पण त्याने नवीन मोटर आणली, सगळं झाले, आणि मग कसं काय तुझं पैसे दिले नाही?
मग आता आता विचार करायची गोष्ट आहे, विचार करायची गोष्ट आहे काय तुम्हाला सांगतो सागरबाई, ते पैसे मी दिलेत काय अण्णाने दिलेत.
हा हा हा
अण्णा कोणाला पैसे देतो का? भाऊ आहे म्हणून दिलेत.
हा हा
काय भाऊ आहे म्हणून दिलेत त्याला.
हा
काय पण त्यांनी पैशाचा हिशोब केला का माझ्या?
पैशाचं जाऊन द्या, पण मला काय म्हणायचं, तुमच्या रानात काटवण आहे, धान्याच्या रानात पीक आहे, कसं काय?
अहो ऐकून घ्या. हो मी आहे का नाही? मी आहे असा पेताड खेताड.
नाही नाही, पण मला काय वाटतंय माहिती आहे का, तुम्ही पेताड खताड आहे म्हणून तुमचा गैरफायदा घेतला. धान्याला इर दिली, धान्याला बागायत रान दिले, तुम्हाला पडीक रान दिले, हे अन्याय केलाय. ऐक की अण्णा, पण मला एक कसं वाईट वाटलं माहितीये का, लोक धान्याचं रान एवढं सोन्यावानी पिकले, काय धान्याकडे इर आहे, धान्याने नवी मोटर आणली, तुझं रानला का काटवान आहे त्याच्यात. हा
सागर ऐकून घे एक मिनिट.
हा
काय त्यांनी काय केलं असेल का नाही, पण मी त्याला वावरात पाऊल ठेवू देणार नाही. ते गहू आहे का नाही, गहू सकट मी काढणार आहे, गहू सकट मी काढणार आहे.
हा आहे, पण त्याचं रान आहे अण्णा,
सात बाराला माझं नाव आहे तिथं.
पण तुमची वाटणी झाली, तुम्हाला आले की पडीक,
पडीक आलं म्हणून काय झालं?
मग तुमच्या अन्याय केलाय राव घरच्यांनी, धान्याला इर दिली,
मग अन्याय केलाय ना, अन्यायाला वाचा फोडणार आहे की.
म्हणजे धान्याला इर दिली, धान्याला ऊस दिलाय, धान्याला गव्हाचं रान दिलंय, तुम्हाला काटवान, हे काय खरं आहे बाबा.
बरं का सागर, हे पडीक माझं नाव आहे का नाही?
हा
माझं नाव पडीक
हा हा
ही आहे का नाही? पिकाव सगळं काय पिकाव आहे का नाही?
हा हा
सगळं माझ्या सातबाऱ्यावर आहे, माझं नाव आहे पहिलं.
म्हणजे कधी बी तू घेऊ शकतोय.
आणि साहजिकच आहे, अण्णा शांत आहे, अण्णा आहे का नाही ही शांत आहे, पण संत नाही, संत नाही. पण अण्णा आहे का नाही क्रांती करून दाखवणारा माणूस आहे.
शांततेत क्रांती.
हा बरं का सागर, धान्या माझ्या शब्दाच्या बाहेर जात नाही आणि गाव माझ्या नादी लागत नाही. अण्णा एक की अण्णा आहे.
अण्णा की अण्णा. बरं का सागर, माझं खो खोटं वाटत असेल का नाही, हो माझा कार्यकर्ता येईल, त्याला विचार विचार की तू विचार, तू पैसे दे काय बी कर, पण तो तुला शब्द सगळं बोलणार नाही.
हा हा
असा कार्यकर्ता आहे माझा.
ए, अण्णा काय सांगतोय का? हा त्याला नेहला त्याला नेहला जेवाय की द्या- लगेच सांगेल का हॉटेलला ते.
अरे माझा कार्यकर्ता आहे का? कधी बी विचार तू, कधी बी विचार.
ए चल तुला हॉटेलला नाही तू जेवायला.
बघ बघ माझा कार्यकर्ता कसा आहे. शाला का नाही, तू काय बी विचार, तुला काही सांगणार नाही. कारण का हे आहे मुका हाय बाहेरा, आणि तुला काय सांगणार आहे डोंबलं.
<laughs> मुका बाहेर आहे होय.
आणि मग अरे माझं जोडीदार असलंच कार्यकर्ते, अण्णाचे कार्यकर्ते तसलेच असतात. समाजात अण्णाचा ही पाहिजे ना दबाव. आता तुम्ही दोघं निघा, धान्याचा कार्यक्रम आहे का नाही माझं मी करतो का, कसा करायचा ते.
जाऊ आम्ही.
आणि निघायचं निघायचं निघायचं.
कोण आहे रे रानात? ए, रानात कोण आहे?
अरे मीच आहे अण्णा.
अण्णा अरे काय करतोय का तू?
हा अरे काय ऊस गुरांना ऊस नेतोय का?
अरे अण्णाला का मी दिवसभर रातभर इथं मी तडपतोय त्या प- व- ह्याच्यासाठी पिकासाठी.
आला का माझं पैसे द्यायला तुझ्याकडे पैसा नाही, हा, आणि तुला मोटर घ्यायला पैसा आहे काय सगळं तुला लगा बागायत दिलं या, मी काटवान घेतलं या.
अरे हा हा हा.
हा माझं पैसे दे ना.
अरे अरे अण्णा काय झालंय माहित आहे का तुला?
हो तू निघायचं बघ आता, तू निघायचं बघ,
अरे मी आज ना उद्या देऊन टाकीन की अण्णा तुला.
तू निघायचं बघ आता.
आपण भाऊ भाऊ आहे केला का?
भाऊ आहे की बरोबर आहे की भाऊ आहे की आपण.
आणि मग तुझं देऊन टाकीन केला का पैसे मी?
हा अरे तू पैसे देतील कधी?
हा देतो वाय जरा अडचणीत आहे का मी बी, तारांबळ चालली माझी.
हा तू आणला का? अरे तुझी तारंबळ चालली म्हणजे का मला माझी तारंबळ चालली पाहिजे. मी पेचाड खचाड असताना मला पडीक रान दिले आणि तुम्हाला लखानो सगळं वैतिवलं रान दिलंय, बागायत सगळं हिर दिली. हा आणि तुझी तारंबळ चालली होय. हा बर का, तुझ्याकडे माझं वीस पंचवीस हजार रुपये असतील, नुसतं मुदल, नुसती मुदल, त्या नुसती मुदल, त्याचं याज काय त्याचं याज, आणि तू याजा सगळं पैसे नाही दिलं तर मी तुझं काय करीन ते काय सांगता येणार नाही.
हा हा दिलेत की तुला? बर. हा हा. अरे पण भाव भावात भांडणं लागायचे अण्णा मोकराम.
हो तू निघायचं बघ आता, निघ.
मी जातो की त्या पाटलाला सांगतो, मला रानात माझं पीक आलेलं एवढं मोठं लगा मला करू देणार.
पाटलाला सांग ना तर, पाटलाला सांग ना तर कुणाला बी सांग, अण्णा कुणाला भेट नाही. काय अण्णाचा इतका गैरफायदा घेतला ना तुम्ही. अण्णा काय शांत आहे, संत नाही अण्णा.
हम्म. हम्म.
अण्णा संत नाही.
अरे पण आम्ही काय केलंय अण्णा?
अण्णा करायच्या वेळेस काय करल, काय करायच्या वेळेस काय करल ती सांगून येणार नाही आणि परत वावरात वावरात पाऊल ठेवायचा नाही.
हा हा
हा हा अण्णा एक शांतीला क्रांती करणारा माणूस आहे.
बर चालतंय, बर चालतंय, जातो बाबा.
हा हा
मी ते पाटील पाटलांना बोलावतो, ते मिटावतील. मी काय तुझ्या संग वाद घालाय आलो नाही ते.
हा परत यायचंच नाही. पाटलाला बोलवणार तर कुणाला बोलू, अण्णा हो कुणाला भेट नाही. हा निघ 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 आता निघ.
चालतंय, जातो जातो जातो.
आणि लय दिवस झाला आपण कुठं बाहेर जेवायला गेलो नाही. चला की जाऊ आज हॉटेलला जेवायला.
अहो काय तुम्हाला सांगायचं, एवढ्या दिवस आता मी तुम्हाला बोललो का मीच खर्च केला एवढ्या दिवस? हा एका दिवशी तरी त्या अण्णाला सांगा, अण्णा माझ्याकडून रोज शंभर पन्नास रुपये नेत होता. मग त्या अण्णाला बोलू आपण, अण्णा आपल्याला आजच्या दिवस सांगेल जेवा एक दिवस तरी. माझं त्याच्याकडे दहा एक हजार रुपये झाला असतील शंभर पन्नास रुपयाने अण्णाकड.
मग म्हणा की अण्णाला, मग म्हणा की अण्णाला तुम्ही.
ए अण्णा तुला बोलतोय, तुला सांगतो, मी रोज पाच पन्नास शंभर रुपये दिले, मी लक्षात ठेवलं दहा एक हजार रुपये तुझ्याकडे झाला असेल माझं.
हा
मग आम्हाला जेवण सांग बाबा, तू फक्त जेवण सांग आम्हाला.
बर. काय राव पाटील, हा दहा एक हजार रुपये
अरे झालंच असतील रोज शंभर दे पन्नास रुपये दे.
असं काय तासाला देत होता काय पैसे मला? तासाला देत होता का तुम्ही पैसे?
अरे तासाला मग जावं लागतं, तुला मी द्यायचो ना पैसे.
काय पाटील, हाय गाड्या पाटील, हाय पाटील.
जेव्हा मागशील तेव्हा तू आला द्या पन्नास रुपये द्या शंभर रुपये पाटील. माझं काय माझं काय असं काय माझा लायकर ऊस जातोय का काय जातोय तेव्हा तुम्हाला सारखंच पैसे द्यायला.
अव पाटील आम्ही वळखलं तुम्हाला, मोठं घरण पोकळ वासा. काय मोठं घरण पोकळ वासा पाटील.
काय आम्ही केलं
अव माझ्याकडे दहा एक हजार झाला असता तर तुमची मंडळी पाटलीन बाय आमच्या घरी बायको पैसे आली नसती सकाळी पीठ मागायला, पीठ मागायला त्या काय करायचं? तुम्हाला जेवण सांगायचे ना, सांग तुम्ही पण संध्याकाळी.
काय का अण्णाला का माझी इज्जत घालतो पाटलीन बायची का? तू म्हणतोय पाटलीन बाई पीठ मागा आली तिला का
मग आता नसल्यावर येणारच का नाही?
आला का तू काय मानला होतास मला?
हा
हा आमची चार चौकात इज्जत घालाव तुझ वर तू.
अल्ला का लका पाटील तसं नसतं.
मग आता चार चौकात बोलला, चार चौकात माझी इज्जत राहिली का गेली? हा मला म्हणतोय पाटलीन बाई आमच्या घरी पीठ मागाय आली ती.
आ
माझ्या बायकोने सांगितलं मला.
आणि मग तुझ्या बायकोने सांगितलं आमची पाटलीन बाय कशाला येईल र पीठ मागायला?
त्याशिवाय झालंय का मला कसं सांगितलं असेल?
आणि मग तू काय म्हणला, संध्याकाळी तुम्हाला बोकडाचं मटण सांगतो, चौघा पाच जणांना जेवण सांगतो, माझ्या पदरनं सांगतो म्हणला.
हा, मग सांगणार आहे की बोकडाचं. हा सांगणार आहे की.
मग आम्ही काय बोललो का तुला?
नाहीच की. सांगतो तुम्हाला बोकडाचं मटण तुम्हाला एकशे एक टक्का तर सांगणार आहे
कधी?
चालतंय, ठीक आहे की मग.
आज संध्याकाळी.
हा मग चालतंय.
बर बर चालतंय, येतो मग आम्ही.
हा बर का, ह्याला ब- माझा जोडीदार आहे.
हा
हा आणतो की त्याला बी.
हा असू दे असू
हा त्याला गाडी, हा गाडीवर टाकून आणायचं त्याला.
चला यायचं का मग? बर चला चला
जाऊ जाऊ चला.
हा
येऊ मग, येतो संध्याकाळी.
अ बैठक मोडली आपली आता, हा विषय
हा
थांब थांब बर चला निघायचं का?
झाला सांग. चला की आता,
बरं सागर, तू काय करायचं माहिती, थोड्या वेळाने माझ्याकडे ये तू.
हा
काय थोड्या वेळाने दहा पंधरा वीस मिनिटांनी आपलं एक तास तासभर धर.
कधी येऊ? बर येतो, चल जाऊ का मग?
हा तासाभराने ये, म्हणजे ते संध्याकाळचा कार्यक्रम मिटू आपलं.
चालतंय. चालतंय.
चला निघू का आम्ही?
हा या.
हा निघतो आम्ही.
काय का काय पाणी दिलंय, कसं काय केलंय, काय पोरांनी काय केलंय? हा गंजे,
काय रे?
तुला दोन बोकडं होती ना?
अरे अण्णाला का नाही मला दोन बोकड, पण का तू काय विचारतोय दोन बोकड आहेत म्हणून?
ना मला वाटलं दोन बोकडं आहेत काय जणू.
नाही रे, तुला कोणी सांगितलं दोन बोकड आहेत ते?
बरं येऊ का मी आता?
हा ये, मी तर चारतो त्यांना आणि घरी न्यायचं आता त्याला चारतो मी.
हा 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 येतो मी आता.
हा
कसा मी जातो धनू.
बर बर चालतंय की.
हा
हा चालतंय ये.
ए अण्णा, कुठं कुठं बघायच तुला?
काय झालं काय?
काय झालं?
हा
पंचवीस हजार घेऊन गायब.
अल्ला का अल्ला का अल्ला का.
पैसे कावा देतोय सांग.
पैसे देणार आहे बाबा,
ए बघ, वायद लय झालेत.
पैसे देणार आहे,
तुला नीट विचारतोय बाबा, पैसे कधी देणार आहे तू?
पैसे देणार आहे की तुला.
यो गहू काढलाय तिथं दिसतोय मला.
हा
आका उचलेन आणि घरी नेऊन ठेवीन. तुला माहिती आहे ना आपल्याला कोणी अडवत नाही.
ते तर आहेच की.
हा, कवा देणार आहे मला लगेच सांगायचं. इकडे ये. आताचे आता पैसे दे, नाही तो खेळ सगळा गहू भरून नेतो. चल चल चल
अल्ला का हो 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 हो
ओ अभि का
पटकन चल.
हो हो हो
अय अभि यार काय झालंय काय नेमकं?
धनुभाऊ, यानं पैसे घेतल्यात माझ्याकडून पंचवीस हजार रुपये.
हा किती पैसे आहेत त्याच्याकड?
विचार त्याला, आहेत का नाही खरं बोल.
हायचं की पैसे,
मग
मग मला म्हण की तू का भावा आमच्या भावाला हे करतोय वय, लगेच देतो तुझं, पण भावाला काय बोल नको हो की पैसे.
तू देणार आहे का?
हा माझ्या भावाला हात लावू नकोस.
हे तुझ्यामुळे सोडलाय.
हा दिलेत ना तुझं पैसे,
त्याला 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 नीट सांग.
मग आता दिलेत की
पण पैसे दिलेत ना आता,
हा दिल्यात, पण तू नीट सांग त्याला.
पैसे तुझं. हा हा सांग तुम्ही.
पैसे दिलेत आता.
यो का अण्णा, कसं असतं, आपण आडे नडेला दिल्यात.
यावर ते यावर आहे.
अरे पण आम्ही बाबा आहे शेवटी, मला माया
यावर यावर असतो का नाही?
हा
अरे हाय की तू भाव, तू काय माझा बी भाव नाही का?
येणारच की त्याची. मग मग त्याची मला माया येणारच की तू डायरेक्ट का त्याच्या भांडणावर येतोय म्हणले.
येणार आहे. अरे मला बी गरज असती.
हो बरोबर आहे, त्यांनी घेतला असेल तुझ्याकडनी, पण तुम्ही डायरेक्ट जर बाहेर रानात येऊन भांडणं करत असला तर काय रे त्याचा उपयोग आहे?
मग? अरे मग याला अख्ख्या गावात ओळखला, आता तुम्ही दोघं बी रानात गावला, इथं कुठं आलोय आता मी?
बरोबर की रानातच आलाय तू बी.
हा
अण्णा परत त्याच्याकडने पैसे घेऊ नकोच.
बरं ना आता परत नाही बाबा.
हा हा
हा चालतंय, मी काय देणार बी नाही. आता माझं पैसे तर दिलं, आता मी याला काही बोलणार नाही.
दिलं की.
आपला विषय मिटलाय का?
आला का अण्णा काय लावलंय, कशाला भांडणं करताय का आपल्यातली आपल्यातला का?
आ पाटील आपलं पैसे होत त्याच्याकडे, पण शेवटी बारक्या भावाने दिलं पैसे.
हा हा मग अहो दिलं तरी घर घरगुती मिटवायचं असतं. हा एवढं गचुरण भांडण तांडण रानात येऊन करायचं काय गरज आहे का तुमची बी?
बरं का पाटील,
हा बोल की.
अहो ह्या सागरने कालच्या पोराने माझं कान फुगावलं काय, आणि मी सख्या भावाला वैरी झालो काय, त्याला वावरात बाहेर काढला होता मी, आणि तेच आता मला शेवटी उपयोगाला पाहिला काय. आबीचं पैसे द्यायला त्यांनी पैसे दिले खिशातनी काढून रिगीच रोख ठोक.
अरे मग भावालाच भाव होतो ना,
अहो ते म्हणतात का नाही, ह्या डोळ्याला लागले का नाही तर ह्या डोळ्यातनी पाणी येतं काय काय असा खेळ झाला.
पाणी येतं बरोबर आहे की, भावालाच भाव होतो र.
बरं का धनू, काय माझं चुकलं असलं तरी मला माफ कर, पण ह्या सागरचं कान भरावलं माझं, त्यामुळे तुझ्या बरोबर भांडण केलं म्या, बाकी काय नाही बघ.
हम्म.
असू दे अण्णा, आपण भावाला भावच होता ना आहे ना, कोण दुसरं येणार आहे आपल्या इथं? हा तो इतका दिवस पिऊन गावात हिंडत होता म्हणून तुला मी हे करून दिलेलं नाही, नाही तर मी तुला आहे का नाही सगळं उ- काढून देणार होतो काटवान, तुला बागायत करून देणार होतो ती बी.
बरं असू दे, आता काय झालं गेलं.
हो का अण्णा,
हा
रक्तालाच रक्त येत.
मग ते तर शेवटी आहेच की.
मग ऐकून घे.
हा
हो तू दारू पित होता म्हणून मी हे काटवण काढायचं रहित केलत. मी मोटर ही कशासाठी आणलेली की तू दारू सुटली का नाही तुझी, की हे सगळं काढून घेऊन तुला ते नीट करून द्यायचं होतं.
असं माझ्या कुठे डोक्यातला का पाटील हो का, सागरने भांडण लावलं त्यामुळे सगळा खेळ झाला.
सागरला का तू कशाला लाव्या लाव्या केल्या त्या भाऊ भावात कशाला भांडण लावून दिलं का तू?
हो का अण्णा, हो का पाटील, मी काय त्या हेतून नव्हतं त्यांच्यात भांडण लावलं. मी फक्त काय म्हणलेलो की त्यांचा गैरसमज झाला, त्यांच्यात भांडणं लागले, मी तुमच्या दोघांची माफी मागतो. मी काय म्हणाय गेलतो की अण्णा तुझं फक्त पडीक रान आहे, धान्याचं बाग आहे.
हम्म
माझ्या डोक्यात काय होतं फक्त सांगायचं की काटवण काढून घे, एवढंच मला म्हणायचं होतं. पण अण्णाच्या आणि त्यांच्या डोक्यात गैरसमज झाला म्हणून त्याच्यात भांडणं लागली.
त्यांना काय वाटलं
त्याबद्दल मी बी तुमची माफी मागतो बाबा. काय माझा काय ते हेतू नव्हता बरं का अभि, बरं का पाटील, पण
बरोबर आहे.
नाही की बरोबर दोघा भाऊ भावात.
त्यांचा गैरसमज झाला. आणि हा त्या अण्णांनी त्याच्यावर काय अन्याय केला मला माहित नाही. पण मी कुठल्या हेतून म्हणत होतो की शेजारी शेजारी रान आहे, गहू आहे, ऊस आहे, ही हिरवळ आहे, मग ही पडीक काटवान म्हणून मी अण्णाला सांगत होतो की बाबा मदत करा. मी एवढं बी म्हणलं की बाबा अण्णा तुझं धान्य क- पंचवीस हजार आहेत म्हण धान्याला, म्हणजे ते काटवान काढता आलं असंच म्हणलो.
तुला सांगतो, सागरने जे सांगितलं होतं ते चांगल्यासाठी सांगितलं होतं, पण तुमचा गैरसमज झाला.
हा बर. आता माझ्या डोक्यात गैरसमज झाला ना.
अर्थाचा अनर्थ केला तुम्ही दोघा भावानी.
हा हा बर
अण्णा झालंय झालं, आता झालंय झालं, आता इथून पुढे तरी गोडीत राहा तुम्ही तुमचं.
हा हा चालतंय की.
हा चालतंय, निघू का आम्ही मग?
ब चल आपलं पाटील, ब येऊ
हा
चालतंय, निघतो. हा
का अण्णा मी?
हा या या
चला अण्णा.
येतो अण्णा.
हा या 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 हा
चला धनाजी.
चला.
हा, या या. हो का अण्णा, जमीन जमला आपल्या दोघाचाच आहे तो.
तिथं राहील की.
कष्ट तर आपणच त्याच्यात करतोय.
करावंच लागणार रे.
आणि मग
काय कष्ट करावंच लागणार रे.
हा
बर मी काय म्हणतोय, तुला दोन बोकडं होती काय?
बोल की. अरे अण्णा कोणी सांगितलंय तुला दोन बोकड आहेत म्हणून? मला पण तू मला काय विचारतोय? एकदा नाही दोनदा झालंय तुझं विचारायचं.
अरे रात्री तुझं बोकाड नेलं म्या, आबीला तर पैसे दिलेत तो.
हो दिले की.
काय आणि तुझे बोकडाचे काय पैसे असतील ते माझ्याकडे राहिले आता.
हा आणि काय तुम्ही काय तुम्हाला काय लगा मला काय कळा नाही, तुम्ही बोकाड नेलंय म्हणतोय तू.
हो बोकाड नेले की तुझे रात्री.
अरे काय लका ना मला रातच्या पसने कुत्र काय पाहिजे मला, मी बघतोय कुत्र.
लखा लखा म्हणजे तुझं कुत्रं आम्ही खाल्लं काय?
मग रात्री पसने कुत्र नाही माझं.
रात्रीच बोकाड म्हणून कुत्रं नेलं काय म्या काय?
आता मला काय माहिती तुम्ही काय केलं का, अवघडच झालाय तुमचा विषय का मग.